ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात वाळकीमध्ये विघ्नहर्त्या गणरायाला निरोप देण्यात आला. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी विसर्जन मिरवणुकीवर पोलीस लक्ष देऊन होते. नगर तालुक्यातील वाळकी येथे लाडक्या बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीस संध्याकाळी सहा वाजता प्रारंभ करण्यात आला. येथील मानाचा असलेल्या भोलेनाथ मंडळाच्या गणपती बाप्पांची महाआरती भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या हस्ते करण्यात आली. सायंकाळी मंडळाच्या गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीस तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रारंभ करण्यात आला. यावेळी मानाच्या गणपती मंडळाकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते यांचा सन्मान करण्यात आला. विसर्जन मिरवणूक शांततेत काढून गणेश मंडळांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे असं आवाहन गीते यांनी केलं. यावेळी विसर्जन मिरवणूक शांततेत काढण्याबरोबरच कायदा सुव्यवस्थेत कोणतीही बाधा निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही घेतो असं आश्वासन गणेश मंडळांच्या वतीनं भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पोलीस प्रशासनास दिले. विसर्जन मिरवणुकीस श्रीराम मंदिर चौकापासून सुरुवात करण्यात आली.
मिरवणुकीत तरुणांसह गणेश भक्त सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला होता. सहा तासांच्या मिरवणुकीनंतर लाडक्या बाप्पांचे विसर्जन करण्यात आले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.